Hello. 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 Hello.
सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आत्ताच आलेल्या पाहुण्यांना विनंती आहे, कृपया जेवणाची व्यवस्था चालू आहे, सर्वांना जेवण करून घ्यावं अशी तिन्ही परिवाराची या ठिकाणी विनंती. समोर कुणीही गाडी आणू नका, घराच्या साईडला गाडी पार्क करू नका.
दुसरी कुठे?
अगो बाया, तुमची नवरी काय माय आमची?
हा.
आमची.
अगं, मी कुठं काय म्हणलो तुला?
सरा बघलं.
<laughs>
यांची आपण सवायणी करून घ्यायची आहे.
जे बाहेर उभारलेले पाहुणे मंडळी आहेत, त्यांना नम्र विनंती आहे. स्टेज जवळ भरपूर जागा आहे, कृपया स्टेज जवळ बसून घेण्याची कृपा करायची आहे. आपला आहेर स्वीकारण्यासाठी स्टेज जवळ यायचंय. नवरी मुलीचे मामा व नवरदेवाचे मामा यांना नम्र विनंती आहे. लग्नाची वेळ होत आलेली आहे. नवरा नवरी. सुरुवातीला चिरंजीव मोहन व चिरंजीव सौभाग्यवती कामशिनी तनुजा यांचा शुभविवाह लावण्यात येणार आहे व नंतर चिरंजीव अभिषेक व चिरंजीव सौभाग्यवती कामशिनी सृष्टी यांचा शुभविवाह लावण्यात येणार आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. शुभविवाह प्रित्यर्थ आलेल्या सर्व पै पाहुणे, ग्रामस्थ मंडळी, मित्रमंडळी, इष्टमंडळी, गावकरी मंडळी यांचं चोपडे, लोंढे व गव्हाणे परिवारातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. नवरदेव गेटजवळ आलेले आहेत. वधू ओवाळण्यासाठी गेटजवळ यायचंय. नवरी मुलीचे मामा यांना नम्र विनंती आहे. नवरी मुलीला घेऊन यायचंय. लग्न लावण्यात येणार आहे. मंडळी आहेत, त्यांना नम्र विनंती आहे. स्टेज जवळ भरपूर जागा आहे. स्टेज जवळ बसून घेण्याची कृपा करायची आहे. ज्यांना मंगलाष्टका म्हणायचे आहे, त्यांनी कृपया स्टेजच्या उजव्या बाजूला यायचं आहे. घेऊन यायचं आहे. गव्हाणे यांच्याकडील नवरी.
हॅलो. वधूवरांच्या मामांना नम्रतेची विनंती आहे. या ठिकाणी दोन वेळा विवाह संपन्न होणार आहे, तरी आपण वधूवरांना घेऊन यायचंय. उशीर लावू नका. वधूवरांचे मामा आपणास.